गुड मॉर्निंग, कशा आहात सगळे? तर आज आहे संडे आणि 8, हे बघा, 8 वाजून 10 मिनटं झालेत. तसं 7 वाजताच उठलं, कारण रिवाला जायचं होतं बालभक्तीला. तर बऱ्याच जणाला माहीत असेल बालभक्ती काय आहे. तर इथं संडेला असती, 7:45 वाजता, 8 वाजता चालू होते, 7:45 वाजता गेली ती. तर आत्ताच तिला खाली सोडून आले जस्ट. घरातलं सगळं आवरलं, कारण आवरून जायचं आहे ऑफिसला. तर मला आता टिफिन बनवायचं आहे. संडेला पण सुट्टी नाही आहे, बायकांचं असंच असतं. संडे असो नाही तर काय असो, लवकर उठायचं, आवरायचं आहे ना. बऱ्याच जणीचं असं असेल, जरी सुट्टी असेल तरी उशिरा जरी उठलं तरी करणं आपल्यालाच आहे. <laughs> तर ठीक आहे, चला. तर आता देवपूजा करायची. देवपूजा करून घेते पहिला, थोडासा चहा घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर हर्ष वगैरे झोपला आहे आणखीन, त्याच्यामुळं मग मी हॉलमधला आणि छोटा बेडरूममधला आवरले फक्त, मोठा बेडरूम आहे तसाच. तर तो उठायच्या आधी बऱ्यापैकी आवरून घेते आणि चला मग देवपूजा करून घेते पहिलं आणि दाखवते तुम्हाला पण. केले बघा, मस्त देवपूजा झाली. मस्त प्रसन्न वाटतं ना सकाळी सकाळी देवपूजा झाली की. चहा ठेवला, दूध वगैरे तापून ठेवलं. रिवा दूध पिऊन गेली तशी थोडंसं, मग ते 9, 9:30पर्यंत येते ती वापस. ठेवते चहा. चहा पिऊन घेते, चहा घेते. सकाळी उठले होते त्यावेळेस गरम पाणी घेतलं. कधी कधी जिरा पाणी घेते, कधी कधी प्लेन घेते, बडीशोपचं पाणी घेते, डिपेंड येते. कारण सकाळी सकाळी खरंच मला वेळ मिळत नाही अजिबात. हर्ष उठल्यानंतर ना बऱ्यापैकी माझा टाईम हर्षमध्येच जातो. तर म्हणजे मी प्रयत्न करते हर्ष झोपल्या तोपर्यंत सगळे कामं आवरायचे. खरंच दोन मुलांना सांभाळायचं म्हणजे त्यांचं म्हणजे तिची रिवा तर थोडीशी मोठी आहे, पण म्हणजे बऱ्यापैकी तिच्या पण गोष्टी करायला लागतात. म्हणजे कोणी बांध, हे बांध, म्हणजे कपडे वगैरे, आंघोळ वगैरे सॅटर्डे संडे मी घालते, नाही तर बाकी म्हणजे करते ते, कारण मला स्वयंपाक आवरायचं असते बाकीचं. आणि हर्ष पण छोटा आहे आणखीन, त्याला अजिबात समजत नाही आहे. म्हणजे बऱ्यापैकी घरात पसारा करतो, हे करतो. रात्री रात्री तरी सगळं आवरून झोपत असते, कारण उठलं उठलं सकाळी स्वयंपाक आहे, अजिबात म्हणजे एनर्जी राहत नाही आहे सकाळी. तर म्हणजे प्रयत्न करत असते तो झोपलाय तोपर्यंत सगळं करायचं. तर आता तो झोपलाय आणि 8:30 वाजत आले. चला चला मग पटकन आवरते चहा आणि स्वयंपाकाची तयारी. मटकी भिजू टाकली होती काल रात्री आणि काल दिवसभर बांधून ठेवली होती. मला वाटतं हे कॉटनच्या कपड्यामध्ये माझ्याकडे <clears throat> ते करेच आहे, पण मला म्हणजे ह्यातच चांगले येतात कर. बघा मस्त कर आलेत मटकीला. आणि कॉटनचा सुती कपडा घेतला की म्हणजे पटकन पण मोड येतात. मग सगळ्या मटकींना एकसारखे मोड आले ते बघा. नाश्त्यासाठी पण होईल आणि भाजीसाठी पण होईल. त्याचं आठवड्यात एकदा दोनदा तर करतेच मी मटकीचं.
पण मळून घेतले लगेच, म्हणजे भिजून थोडा वेळ. हे बघ, कणिक मळून पण ठेवली. आणि मी विचार करत होते की याची उसळ बनवू का भाजी बनवू. माझे 5 मिनटं तर विचार, कारण भाजीला पण संपले काय बऱ्यापैकी, टोमॅटो वगैरे शिल्लक आहे. तर बघू चला, उसळ म्हणजे नाश्त्यासाठी बनवायची का भाजी बनवायची असं चालले, बघूयात. चला, मी आता भाजी बनवणार आहे, मटकी भाजी बनवून घेते. त्यांना टिफिनला पण मोठा कांदा घेतला आहे आणि लावून घेतली कुकरला. कांदा पण झाली करून बघा, दाखवते तुम्हाला. कांदा टोमॅटो थोडंसं काळं तिखट टाकले, मीठ आणि थोडीशी हळद टाकली आणि भाजी तयार आहे. पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी थोडीशी मटकी शिजून घेतली तर पाणी टाकलेलं होतं. ते 5 मिनटं ठेवून देऊ. आली आत्ताच. कुठे गेली तरी वा?
बाल बघते.
चला मग.
बाय. हर्षू कर पटकन, आंघोळ करायची.
चपात्या पण झाले. हे बघा, भाजी झाली. पसारा आवरून घेते पटकन लगेच. पण आवरून घेते लगेच. स्वयंपाक पण झाला सगळा, पटकन आवरते. हर्ष पण उठला, त्याला ब्रश दिला.
थोडं पटकन. भांडे पण धुतले थोडेसे, पहिले धुवून घेते भांडे पण. सगळे भांडे धुवून झाले, गॅस पण पुसून घेतला, हर्षची पण आंघोळ झाली, तर कपडे घालते. मग अशी बाहेर गेलो होतो आम्ही, सगळं काम आवरलं आणि बाहेर गेलो होतो. थोडंसं काम होतं, फ्रेंडकडे जायचं होतं, जाऊन आले आत्ताच. आणि मला बनवायचे तूप, तर चला आता तूप बनवून घेते. बाकीचं आवरले घरात. तूप पण करून झालं, थोडं थोडं अर्ध अर्ध करते. तसं हाताने करत असते, पण आज खूप लेट झाला, त्याच्यामुळं मग मी ह्यानेच करते. काढून घेते. म्हणून झाले. आता पाणी हे बघा, थोडंसं गरम पाणी करायचं आणि गरम पाण्याने धुवायचं, लगेच निघतात. हो बघा भांड, कोमट पाणी करायचं. तूप पण ठेवले कडवायला. ह्यांचं काय चाललंय बघा, दाखवते तुम्हाला. <laughs> काय खेळताय हर्षू? काय खेळतोय? काय खेळतोय? काय तू खेळतो? हा, तू दीदी खेळतो? काय खेळता? ते काय आहे?
दोरी.
हा हर्षू हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय. तू कर हर्ष, हाय. हॅलो म्हण, हॅलो.
बोला.
फोनला नाही, इथं म्हण सगळ्यांना हॅलो कर. आपल्या आपल्या फॅमिलीला सगळं फोनवर बोलायचो. पप्पा गेले. हां, पप्पाला बाय.
हा बघा मी पप्पा बनवलं.
हाय बाय करतोय सगळ्यांना. चला बाय करा,
Bye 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 पप्पा.
bye bye. कपडे वाळू टाकून घेते. कपडे झालेत आता, वाळायला टाकून घेते.
Mummy mummy mummy.
ओ तूप पण झाले, गॅस बंद केला आता. जेवण. हर्ष तू काय खातो? तूप. अरे पण जेवण करते.
1:30 वाजले. चला आता जेवण करून घेते मी पण. कामं सगळे आवरलेत. संडे असला तरी बायकांना कसं असते बघा, कामं हे करावेच लागणार आहेत. 1-1:30 वाजले आणि संडे म्हटलं की उलट एक्स्ट्राचे कामं निघतात. मी तर ते तूप वगैरे आज करायला काढलं, एक्स्ट्राचे कामं निघतात संडे म्हणलं की. चला तर मग आपल्याला कधी सुट्टी नसते कामांपासून, सगळ्यांना तसंच असेल मे बी. त्यामुळे मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
कमेंट करा छान छान, है ना. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. Bye bye.